तर मित्र, आज आपण आलो बांधकाम कामगाराचे जे इमारत इतर बांधकाम कामगार मंडळ नांदेड या ऑफिसला आणि आता सर्व महाराष्ट्रभर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे. अ, जे क्लेम आपण भरले आहेत त्या क्लेमच्या संदर्भात. तर आज आपण एक लाईव्ह आता डॉक्युमेंट Verification, आता हे पाच वाजल्यामुळं काय झालं आहे, आत्ता जस्ट बंद झालेलं आहे ऑफिसचं व्हेरिफिकेशनची विंडो. त्यामुळे एक लाईव्ह आता एक अ, हे केलेलं आहे, Verification झालं आहे. ते आपण पाहूया की काय Verification यांचं रिमार्क दिलेलं आहे.
मी मी शिवाजी तुकाराम नरवाडे, राहणार नसरतपूर येथे येथील आहे.
हां, बोला मामा. हं.
मी दीड महिना झाला आहे कामगारच्या याच्यावर शिष्यवृत्तीसाठी लेकराचा अल्पसंख्याक फॉर्म भरलेला आहे.
हं.
तरी आज मी दाखल करण्यासाठी मला तारीख दिली होती. आज दाखल करण्यासाठी शुभारंभ मंगल कार्यालयाच्या पाठीमागे लेबर ऑफिस उद्योग भवन आहे, त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना हे कागद दाखवले.
हं, हं. हं.
तर माझं ऑनलाईन आहे म्हणले, मात्र मुलाचं तुमचे आधार कार्ड समोरील बाजू आहे म्हणले, पाठीमागील बाजू नाही.
हं.
याच्यामुळं सरांनी त्रुटीमध्ये टाकलेलं आहे.
हं,
तरी माझं हे आधार कार्ड आता माझं Verification नंतर करावं आणि त्रुटीमधल्या राशन कार्ड हे आधार कार्ड काढून मला लाभ मिळावा ही माझी मागणी आहे, बाकी दुसरं काही नाही.
हं. हं. बरं बरं मामा, तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला काय काय कागदपत्र मागलेत तिथं?
मला गेल्यानंतर ऑफिसमध्ये गेल्यावर त्यांनी म्हणले राशन कार्ड द्या, बँकेचं पासबुक बँकेचं पासबुक द्या, आधार कार्ड द्या आणि तुमच्या शाळेचं बोनाफाईड द्या मुलाचं.
हं. हं. हं, हं.
हे सगळे कागदपत्र.
अच्छा, म्हणजे चालू वर्षाचं बोनाफाईड, गेल्या वर्षीचं मार्क मेमो, राशन कार्ड.
हां, या वर्षाचं मार्क मेमो, चालू वर्षाचं बोनाफाईड. मी आज नवीन शाळेत जाऊन मॅडमकडून बोनाफाईड आणलं, तरी बी त्यानं म्हणले की बा हे बोनाफाईड न पाहताच ते म्हणले तुमचं याच्यामध्ये आहे म्हणले, आधार कार्ड नसल्यामुळं हे रिजेक्ट होते.
हां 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 अच्छा. बरं बरं. त्रुटीत आहे. अच्छा. बरं बरं.
तरी मी सरांना म्हणलो रिजेक्ट झालं तर झालं, माझं भरून घ्या, नंतरच्या नंतर पाहता येईल असं म्हणलेलं आहो.
हं, हं, हं. अच्छा अच्छा अच्छा
आणि म्हणले ते नंतर म्हणले रिजेक्ट होईल म्हणले.
अच्छा अच्छा.
बरं ठीक आहे म्हणलं सर, होऊ द्या, आमचाला काही नाही, दुमार हे करा.
मग तिथे गेल्यानंतर तुमचे अंगठा, सिग्नेचर, फोटो बिटो काय काढले काय?
हा माझा फोटो घेतला आणि अंगठा घेतलेला आहे.
हां हां हां. आणि तुमचे लेकरू होते का सोबत व्हेरिफिकेशनच्या दिवशी?
नाही, मुल मुलगा आणला नव्हता मी सर.
अच्छा, म्हणजे तुमच्यामुळे झालं आहे सगळं.
हां, माझ्यावरच झालं, मुलाला आणलं नाही.
अच्छा, ठीक. अच्छा.
प्रत्येक व्यक्ती मुलाला वगैरे कोणीच आणणार झालं आहे, फक्त आई वडील पालक पाले आलेत आणि त्यांचं हे करून Verification घ्यायलेत.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुमचं आता Verification झालं आहे आणि ते त्रुटीत पडलं आहे.
हां
आधार कार्ड एका साईडनं आहे, एका साईडनं मुलाचं आधार कार्ड स्कॅन केलं नाही म्हणून.
हां, तरी बी त्या भरणाऱ्या व्यक्तीनं भरलं नसेल का, काही व्यत्यय आला असेल.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं चालतं. अच्छा, भरताना काय ते चूक झाली.
हां,
आता तुम्ही पुन्हा एकदा रिजेक्ट झाल्यानंतर फॉर्म पुन्हा भरून घ्या ऑनलाईन.
हो सर,
पुन्हा नवीन तारीख येते, त्या तारखेला मग Verification चांगलं करून घ्या.
हो.
ठीक आहे, ओके.
मित्रो, आपण थोडीशी चर्चा करूया आता या व्हिडिओवर. मामाचा जो आता आपण व्हिडिओ पाहिला आहे त्याच्यामध्ये आजची तारीख त्यांना दिली होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची आणि त्यांचा क्लेम होता शिष्यवृत्तीचा त्याच्या मुलाचा. तर ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे शिष्यवृत्तीचा त्यांनी काय केलेलं आहे, आपण सगळं डॉक्युमेंट स्कॅन करून टाकतो आणि त्याच्यासोबत त्या विद्यार्थ्याचे आधार कार्डसुद्धा आपल्याला स्कॅन करून अटॅचमेंट करायचे असतात. तर त्या व्यक्तीने म्हणजे ज्या व्यक्तीने फॉर्म भरलेला आहे त्या मामाचा, त्या व्यक्तीने आधार कार्ड विद्यार्थ्यांचं फक्त एकाच साईडचं स्कॅन करून टाकलेलं आहे. त्यामुळे तसं रिमार्कसुद्धा त्यांनी त्या आपल्या अपॉइंटमेंट लेटरवर पेन तुम्ही आता डिस्प्लेवर पाहू शकता अशा पद्धतीचे लिहिलेलं आहे की एका साईडने आधार कार्ड अयोग्य आहे कारण ते एका साईडनं स्कॅन केलेलं आहे म्हणून, आणि त्यांना समजूनसुद्धा सांगितलं आहे मामाला. तर आज हा फॉर्म त्यांनी रिमार्कमध्ये रिजेक्ट केलेला आहे, म्हणजेच अयोग्य म्हणजे आता याचा अर्थ रिजेक्टच झालेला आहे, कारण आता त्रुटीचा क्लॅरिफिकेशनचा आता ऑप्शनच उडालेला आहे. आता या मामाला रिजेक्ट फॉर्म ऑनलाईन होईपर्यंत <clears throat> sorry online form reject होईपर्यंत वाट पाहावी लागेल आणि ऑनलाईन फॉर्म रिजेक्ट झाल्याचा मेसेज येईल किंवा आपण प्रोफाईल लॉग इनमध्ये जर रिजेक्ट असा रिमार्क आला असेल त्या दिवशी सर्व डॉक्युमेंट्स पुन्हा आपल्याला स्कॅन करून व्यवस्थितरित्या पुन्हा फॉर्म भरून अप्लाय करून त्याची एक तारीख जे मामाला येणे म्हणजे आपल्या कामगाराला येणे सोयीस्कर जाईल अशी तारीख निवडून आता या मामाचा फॉर्म भरावा लागतो आपल्याला रिजेक्ट झाल्यानंतर. आता ह्या परिस्थितीमध्ये मामाला कुठलीही मदत करता येणार नाही, फक्त आपल्या आपणही त्यांना हे सांगितलं आहे की फॉर्म तुमचा रिजेक्ट होत्या, रिजेक्ट झाल्यानंतर दुसरा फॉर्म भरून त्याच मुलाची दुसऱ्या शिष्यवृत्तीसाठी अप्लाय करून दुसरी तारीख घेऊया आणि त्या तारखेला मात्र तुम्ही सगळे डॉक्युमेंट घेऊन त्या ऑफिसला उपस्थित राहायला आपण सांगितलं आहे. मित्र हो, आता या गोष्टी बऱ्याच आपल्याला क्लिअर झालेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. भरपूर आपले कामगार मित्र म्हणत होते की डॉक्युमेंट Verification कसं होतं काय होतं, कारण हे दुर्दैव की आपण गेल्यानंतर थोडासा उशीर झाला आणि कदाचित या मामाचं जे Verification होतं सगळ्यात शेवटचं होतं म्हणून आपण लाईव्ह Verification कसं असतं ते आपण करू शकलो नाही. मात्र ह्यावरही सुद्धा आपण गोष्ट समजू शकतो की डॉक्युमेंट Verification करताना कामगाराला उपस्थित राहणं गरजेचं आहे. कामगाराची फिंगरप्रिंट, फोटो आणि कामगाराची कामगार पावती, त्यासोबतच अपत्याचे सर्व डॉक्युमेंटसुद्धा ते पाहत आहेत. आणि हे करत असताना अपत्याची म्हणजे ज्या अपत्याचा आपण फॉर्म भरला आहे त्या अपत्याचं तिथे येणंसुद्धा काही कंपल्सरी नाही, त्यामुळे त्यामुळे कामगार स्वतः जरी गेला तरी डॉक्युमेंट Verification होत आहे. तर मित्र हो, या बाबतीत आणखीनही तुम्हाला काही सविस्तर माहिती हवी असेल तर मला तसे कमेंट करा, आपण त्या विषयावर सुद्धा व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत मी थांबतो, धन्यवाद.